ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे हे मतदारसंघात आल्यानंतर त्यांनी दहिवडी अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीला भेट दिल्यानंतर त्यांचा दहिवडी अर्बनचे चेअरमन अतुल जाधव यांच्या हस्ते मंत्रिपद मिळाल्यानंतर प्रथमच त्यांचे मुख्यालयात स्वागत करण्यात आले. दरम्यान दहिवडी अर्बनने नववर्षानिमित्ताने सभासदांसाठी तयार केलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन देखील करण्यात आले. यावेळी सुभाष जाधव, संजय गांधी, पैलवान किरण भगत, लक्ष्मण जाधव, लालासाहेब ढवाण, संदीप जाधव, अमोल गुंडगे, विजय जाधव, संजय हिंगळकर, दिलीप जगदाळे, महादेव कदम, जयंत ढवळे, बंटी शेठ जगदाळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 720.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.